नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं L B vlogs ninety seven या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रिंगेवाडी गावची सैर एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला पाहूया. गावात यायच्या अगोदर आपल्याला एक खिंड लागते, त्या खिंडीचे नाव आहे शंभर खिंड. त्यानंतर खिंडीतून वर आल्यावर मित्रांनो समोरच बघू शकता रिंगेवाडी गाव आहे. हे बघा, गावाच्या वरती जंगलात लपलेला एक छोटासा गाव म्हणजे रिंगेवाडी. आणि बाजूचे वातावरण पहा, दुपारचे वाजले आहेत साडेबारा. पासून पासष्ट किलोमीटरवर असलेला आणि सातशे मीटर उंचीवर असलेला हा गाव म्हणजे रिंगेवाडी. तर मित्रांनो, हा रोड सरळ रिंगेवाडी आणि कळकेवाडी गावात गेला आहे. पूर्वी हाच रोड पूर्ण चिखलाचा रोड होता आणि दोन ते तीन वर्ष झाले हा रोड नवीन केला गेला. रोडने जाताना हिरवे शेत आणि साईडचा परिसर अतिसुंदर दिसत आहे आणि बाजूला असलेला हा हिरवा शिवारही दिसत आहे. या शिवारात आता गहू, हरभरा, वाटाणा आणि इतर पिकेही आहेत. तर आपण जाऊया आता थेट रिंगेवाडी गावामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की आवडेल हे गाव बघायला आणि मंडळी जास्त करून फुल सपोर्ट करा ह्या व्हिडिओला. मंडळी, हे गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलेले आणि उंच डोंगराळ भागात लोकेटेड आहे. या गावाला चहूबाजूने निसर्गाने मिठीत घेतले. हे ऐकून याच्या सुखद वातावरणाला आणि परिस्थितीला आपलंसं केलेली दर्जेदार आणि स्थापत्यकलेला लाजवतील अशी दिमाखात उभी राहिलेली रिंगेवाडीतील ही कौलारू घरं. गर्द हिरवळीत दडलेली टुमदार कौलारू घरं म्हणजे प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. मित्रांनो, आम्ही याही मुलखापेक्षा वेगळंपण इथं पाहिले. गावातल्या सुरुवातीला आपल्या स्वागतासाठी खळखळ आवाजात वाहतं ते आमच्या नळावरचं पाणी. आणि आश्चर्यचकित झालो ते म्हणजे आजही आमच्या गावात चोवीस तास नळाचे पाणी शेतात वाहते. या पाण्याइतके चवदार पाणी मी उभ्या आयुष्यात पिलो नाही. तसेच हे पाणी गुरांना, शेतीसाठी तसेच पिण्यासाठी हे पाणी अगदी चवदार आहे. पूर्वी मातीची कौलारू घरं कोकणात आणि खेडेगावात हमखास दिसायची, पण नव्वदच्या काळात रेल्वे आली, त्याचबरोबर बसचीही सोय महामंडळाने केली आणि कोकण आणि खेडेगावचा कायापालट झाला. फक्त सणासुदीला गावाकडे धाव घेणारा चाकरमनी आता वारंवार गावच्या घराकडे फिरकू लागला. या गावात आजही जुनी मंदिरं आहेत.
माता थोर महात्म्य तुझे तव चरणी माता. जय देवी जय देवी काळंबा माता.
तव चरणी माथा. गावाची आई तू, तूच रक्षण करती, संकटातून तारणारी तू भवपाश हरती. गावाची
मित्रांनो, हे आहे हनुमंताचे मंदिर.
रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय.
पूर्वीपासून असणारी ही घरे आता कालांतराने बदलत चालली आहेत. ह्या घरांची रचना, उंच डोंगर, हिरवा शिवार आणखी या गावाची सुंदरता वाढवते. मित्रांनो, चिऱ्यामध्ये बांधलेली ही कौलारू घरे आणि दूरवर पसरलेले हे हिरवे शिवार अजूनही या गावाची शोभा वाढवते. मित्रांनो, पूर्वीपासून खेडेगावात आणि कोकणात मातीची घरे खूप दिसायची, पण आपण कुठेतरी ह्या गोष्टी हरवत चाललो आहे हे मात्र नक्की. त्याचबरोबर गावात पारंपरिक शेतीचा हात धरून शेती करणारे शेतकरी सुद्धा दिसतात. त्यांच्या पारंपरिकपणाचा अभिमान वाटतो. शेतकऱ्याचं सुख या नांगर आणि बैलजोडी किंवा रेडाजोडीमध्ये लपलेले दिसते. जग कितीही टेक्नॉलॉजीने पुढे जाऊ द्या, पण हे शेतकरी आपली परंपरा आणि हे जोपर्यंत आहे तोपर्यंत जपतात हे मात्र नक्की. तर एकीकडे आपल्याला आधुनिक पद्धतीने शेती करणारे शेतकरी किंवा तरुण मुले पण शेती करताना दिसून येतात आणि या शेतकऱ्यांच्या घामाने उभे राहिलेले हे शेत आणि हीच या गावची ओळख आणि शोभा आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. तर चला मंडळी, इथेच थांबतो. हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक्स आणि सबस्क्राईब करायला आणि इतरांपर्यंत पोहोचवायला मात्र विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.